धनगर गवताळ भूमी परिसंस्थेवर अवलंबून असणारा एक समाज. लांडगा हा त्यांच्या पशुधनाची शिकार करतो. त्यामुळे या प्राण्याविषयी त्यांच्या मनात अनेक मतमतांतरं आहेत. काही वेळा लांडग्यांसोबत सहजीवन करणेच हाच पर्याय धनगरांसमोर असतो, तर कधी त्यांच्यामध्ये संघर्षही निर्माण होतो. लांडगा आणि धनगरांच्या या नात्याविषयी जाणून घेऊया आजच्या आंतरराष्ट्रीय लांडगा दिनानिमित्त. नमस्कार, MahaMTBमध्ये आपलं स्वागत.
जिथं धनगर आहे तिथं लांडगा आहेच. जे आमचे वडील आहेत, वडील जे आमच्या वाणी असतात त्यावेळेस लांडगे आणि धनगर ह्यांचं काहीतरी मिळतं जुळतं आहे. म्हणजे आपल्याला एवढं आता ह्या पिढीला नाही सांगता येत. आणि आताचे लांडगे कसे आहेत की बकऱ्याच्या शेजारून जरी गेले तरीसुद्धा सहसा बकऱ्यावर लगेच येत नाहीत. म्हणजे आता काय येत नाही तर त्यांना बाजूला खायला मिळते आता. म्हणजे जे पोल्ट्री फार्म झाले, हे झालं, त्या कोंबड्या बिंबड्या मिळतात, त्याच्यामुळे जास्त करून त्यांचं लक्ष तिकडंच असतं. आणि संध्याकाळचे जे लांडग्यांची आपल्याला भीती होती तीसुद्धा ह्याच्यामुळं कमी झाली, ह्या पोल्ट्रीमुळं. लांडगे जे वाड्यावर येणार होते, बकरं जे पळवून नेणार होते, ती जाळी तोडायचे, म्हणजे जे आपण दोरी लावतो जाळीला वर, आता त्या जाळीला दोरी आहे, ती दोरी करण्याची कात्रीगत की ती जाळी खाली पडणार, खाली पडली की तो बकरं काढून न्यायचा. आणि बकरं काढून न्यायचा म्हणजे आपण उठसपर्यंत पळसपर्यंत तो गायब व्हायचा बकरं घेऊन, म्हणजे इतका चालाक होता तो. पण आता नाही राहिला तसा, पहिल्यासारखा लांडगा राहिलाच नाही आता. आता म्हणजे त्यांचं लक्ष येऊन जाऊन फक्त ते जी कोंबड्यांचे पोल्ट्री आहे तिकडंच. धनगरांना आता लांडग्यापासून भीतीच नाही.
लांडगा हा श्वानकुळातील प्राणी. जगात लांडग्यांच्या चार प्रजाती सापडतात. भारतात लांडग्यांची संख्या अंदाजे दोन ते तीन हजारांच्या घरात आहे, तर महाराष्ट्रात त्यांचे अधिवास क्षेत्र हे चाळीस हजार एकशे चौदा चौरस किलोमीटर क्षेत्रावर पसरले असून त्यांची संख्या चारशे एवढी गंभीर आहे. लांडगे हे जोडीने किंवा कळपाने राहतात. एका कळपामध्ये लांडग्यांची संख्या ही सहा ते आठच्या संख्येत असते.
लांडग्यांचे प्रजननाचा काळ जो आहे तो सहसा हिवाळ्याच्या दिवसात असतो. ऑक्टोबर ते डिसेंबर ह्यामध्ये त्यांचं प्रजनन होतं आणि मग डिसेंबरच्या नंतर ते सहसा त्यांची पिल्लं असतात लहान आणि ते पिल्लांचं ठिकाण सहसा जिथे जवळपास पाणी त्यांना सापडतं, ह्या माळरानात जिथे सहसा दुष्काळी भाग बरेच आहेत, जिथे कुठे पाणी असतं त्या जवळपास थोडंफार असतं त्यांचं डेनिंग साईट, ज्याला खोपी म्हणतात ते. आणि ही पिल्लं सहसा तीन ते सहा पिल्लं लांडगे घालतात दरवर्षी. एकदा त्यांचं प्रजनन होतं दरवर्षी.
दख्खनच्या पठारावरील लोकजीवनातील कथा, दंतकथा आणि लोकसाहित्यामध्ये लांडग्यांचे अनेक संदर्भ आढळतात. या कथांमध्ये लांडगा हा लबाड दाखवल्यामुळे लोकांच्या मनात त्याच्याविषयी बऱ्याच गैरसमजुती आहेत.
लांडगा असायला पाहिजे, म्हणजे आपल्याला सुद्धा कुणाची तरी भीती पाहिजे. समजा आता इथं आपण आहे, इथं बकऱ्या आपण कोंडल्यात, म्हणजे आपण रात्रभर निवांत झोपतो की आपल्याला कशाचीच भीती नाही, रात्रभर निवांत भेटतो. मग जर समजा लांडगा असन तर लांडग्याच्या नावाखाली तरी आपण जागसूद राहतो. म्हणजे समजा लांडगा नाही पण दुसरा बी कोणी येणार, आपल्या मेंढ्या नेणार किंवा आपल्या मेंढ्या रात्रीच्या सुटल्या, जाळी बिळी पडली, कुणाच्या मालात जाणार, माल खाणार, म्हणजे ह्याची लांडग्यापासून दुसरी बी आपलं लक्ष राहतं.
गवताळ प्रदेशातील या सस्तन प्राण्यांच्या संवर्धनासाठी the grassland trust ही संस्था विविध पद्धतीने त्यांच्यावर काम करत आहे.
The grassland trust हे सध्या तीन माध्यमातून काम करत आहे. पहिलं म्हणजे पॉलिसी ॲडव्होकसी, दुसरं रिसर्च ओरिएंटेड प्रोजेक्ट्स आणि तिसरं ॲक्शन प्रोजेक्ट्स. तर पॉलिसी ॲडव्होकसी ह्याच्या अंडर एट्री नावाची जी बँगलोरमधली रिसर्च इन्स्टिट्यूट आहे त्यांच्याबरोबर कोलॅबरेशन करून आम्ही आत्ताच एक पॉलिसी ब्रीफ प्रकाशित केलं आहे आणि त्यामध्ये माळरानांचं संवर्धन हे का केलं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे याविषयीची माहिती दिली आहे. त्याचबरोबर आम्ही तीन विषयांवर फोकस करतो की माळरानांचं संवर्धन का केलं पाहिजे, तर कम्युनिटीसाठी, कार्बनसाठी आणि तिकडच्या बायोडायव्हर्सिटीसाठी.
आज लांडगे, तरस किंवा खोकड या प्रजातींचे संवर्धन करण्यासाठी फार कमी प्रयत्न होताना दिसत आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच वन्यजीव विषयक व्हिडिओंसाठी MahaMTBला नक्की फॉलो करा. धन्यवाद.